जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही PESA 17 संवर्ग संदर्भात जी काही केस आहे, तर ती केस संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही IA application होतं, तर ते IA application संदर्भात महत्त्वाचं जे काही अप्लिकेशन आहे, ॲफिडेट आहे, तर ते सध्या बघा सादर झालं होतं. जवळपास या ठिकाणी जे काही सादर झालं होतं, तर त्या संदर्भात इथं जी डेट आहे तर ती बघा 3 सप्टेंबरला सध्या बघा त्या ठिकाणी पूर्ण जे काही रिपोर्ट असेल तर तो रिपोर्ट सध्या बघा या ठिकाणी ॲफिडेट असेल तर ते सध्या रिस्पॉन्डंटने त्या ठिकाणी सादर केलेलं होतं. तर संबंधित जी काही महत्त्वाची जी सेकंड लास्ट जी सध्या हेरिंग होती, तर ती हेरिंग म्हणजे ह्या ठिकाणी 4/9/2024ला होती, हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कोर्ट नंबर 1मध्ये. पण ह्या दिवशी बघा माननीय जे काही आपलं जे काही सुनावणी आहे पेसा केस संदर्भात, तर ती पेसा केसची सुनावणी जे मुख्य बेंच आहे तीच 3 जजेसचं, तर त्याच्यामध्ये स्वतः जे काही चीफ जस्टिस साहेब ह्या ठिकाणी बघा त्यात मुख्य बेंचमध्ये आहे. आणि सध्या चीफ जस्टिस साहेब त्या दिवशी बघा त्या संबंधित दिवसाला जेवढ्या पण हेरिंग होत्या मुख्य बेंचसमोर, तर त्या दिवशी सध्या त्या ठिकाणी काही कारणास्तव उपस्थित न होते आणि त्या अनुषंगाने 4/9/2024ला कोणत्याही प्रकारच्या बघा हेरिंग सध्या झाल्या नाही. आणि त्या अनुषंगाने जे काही पेसा केस संदर्भात जे सध्या बघा ह्या ठिकाणी जे अप्लिकेशन होतं I application, तर हे I application सध्या बघा सादर करण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या होणार होती. तर सध्या तरी जे काही पेसा केस हेरिंग संदर्भात महत्त्वाचं जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, तर ते टेंटेटिव्ह शेड्यूल संदर्भात ह्या ठिकाणी जे काही डेट आहे तर ती डेटची सध्या बघा आपण सर्व त्या ठिकाणी वाट बघत आहेत. आणि त्या अनुषंगाने सध्या तरी जे काही लेटेस्ट अपडेट असेल तर ती लेटेस्ट अपडेट म्हणजे आपण जे काही वेबसाईटला ह्या ठिकाणी बघा बघूया, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की जे काही सुप्रीम कोर्टामध्ये पेसा केस संदर्भात जो प्रलंबित मुद्दा आहे तर त्याला जवळपास या ठिकाणी 1 वर्षाचा कालावधी सध्या या ठिकाणी लोटलेला आहे. आणि ह्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही आंदोलन देखील नाशिक ह्या ठिकाणी बघा सुरू होतं 1 तारखेपासून, 1 ऑगस्टपासून, आणि जवळपास 28, 29 तारखेला महत्त्वाचे जे काही माननीय CM सरांचं, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची जे काही कोर कमिटी त्या ठिकाणी गेली होती JP Gavit साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर त्या ठिकाणी जे काही आश्वासन देण्यात आलं होतं की पेसा हेरिंग संदर्भात आणि पेसा केसमध्ये ज्या पद्धतीने बघा हेरिंग होईल तर त्या अनुषंगाने या ठिकाणी कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून सध्या जे काही PESA 17 संवर्ग संदर्भात ज्या भरती प्रक्रिया आहे तर त्या भरती प्रक्रियेमधल्या उमेदवारांना सध्या बघा नियुक्ती आदेश देण्यात येईल. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी 15 जे काही सप्टेंबर आहे तर त्या संदर्भात अल्टिमेट ह्या ठिकाणी तारीख त्या ठिकाणी देण्यात आली होती. तर 15 तारखेपर्यंत आम्ही संपूर्ण जे काही ऑर्डर असेल तर त्या ठिकाणी क्रिएट करू. तर सध्या आपण ह्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर सध्या बघा आलेलो आहोत. तर ह्याच्यामध्ये जो काही पेसा केस आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी बघा लॉग इन करून बघूया, जेणेकरून पुढील जी काही लेटेस्ट अपडेट असेल ती आपल्याला इथे माहिती पडेल. तर इथं आपण जे काही आहे संपूर्ण डिटेल्स तर ती टाकून घेऊया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता PESA केस संदर्भात जी काही डिटेल्स आहे तर ती म्हणजे इथे आपल्याला दिसत आहे डेली डायरी नंबर 40524, सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र. तर याच्यामध्ये जी काही केसची डिटेल्स जर आपण बघितली, सध्याची लेटेस्ट जी अपडेट आहे तर त्या संदर्भात बघा इथं जी काही डेट आहे तर ती डेट सध्या बघा आपल्याला नवीन डेट सध्या मिळालेली आहे. तर ती डेट ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात का डेली डायरी आहे. तर हा जो केस आहे तो रजिस्टर 3/10/2023ला सध्या झाला होता. जवळपास या ठिकाणी 10व्या महिन्यामध्ये सध्या झालं होतं आणि आता सध्या बघा आपला जो काही 9वा महिना सध्या सुरू आहे इथं PESA केस संदर्भात, म्हणजे जवळपास एक वर्ष आता या ठिकाणी व्हायला आलं आहे. आता इथं जे काही present and last listing G date आहे तर ती डेट सध्या इथं बघा नवीन डेट सध्या मिळाली आहे 12/9/2024, म्हणजे उद्या परवाचं या ठिकाणी डेट सध्या मिळाली आहे. आता आजची डेट आहे 10 तारीख, म्हणजे ह्या 2 दिवसानंतर पुन्हा हेरिंगचं या ठिकाणी बघा डेट सध्या मिळाली आहे. तर सध्या ही एक सकारात्मक बाब आपल्याला म्हणता येईल. तर आता 2 दिवसामध्ये जी काही हेरिंग असणार आहे तर ती हेरिंग सध्या बघा महत्त्वाची असणार आहे, कारण इथे जी डेट सध्या कॉम्प्युटर जनरेट जी डेट आहे तर ती 12/9/2024 सध्या जनरेट ही झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जे महत्त्वाचे 3 जे सध्या बघा जजेस आहे माननीय, त्याच्यामध्ये हॉनरेबल या ठिकाणी चीफ जस्टिस महोदय, त्यानंतर हॉनरेबल मिस्टर जस्टिस परडीवाला साहेब आणि हॉनरेबल मिस्टर जस्टिस मनोज मिश्रा साहेब, असे जे काही हे 1, 2 आणि 3 हे मुख्य जे काही बेंच आहे तर त्या जजेससमोर सध्या ही सुनावणी असणार आहे. आणि त्या अनुषंगाने 12/9/2024ला महत्त्वाचं जे काही IA application सध्या बघा सादर केलं आहे, त्या अनुषंगाने पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या इथं होऊ शकते. तर सध्या तरी महत्त्वाचं जे काही टेंटेटिव्ह जनरेट डेट आहे तर ती टेंटेटिव्ह जनरेट डेट आपल्याला 12/9/2024 ही कॉम्प्युटर जनरेट सध्या बघा मिळाली आहे. तर ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणता येईल, जेणेकरून जी काही 15 तारीख बघा टेंटेटिव्ह जे अल्टिमेट दिलं आहे तर ते 15 तारीख अल्टिमेट आहे तर ते ह्या ठिकाणी बघा पार पडो आणि 12/9/2024ला कोणतीही अडचण न येता पुढील जी काही कार्यवाही असेल PESA 17 संवर्ग भरती संदर्भात तर ती हो, एवढंच आपण ह्या ठिकाणी आशा व्यक्त करूया. आता 12/9/2024ला नेमकी कशा पद्धतीने ह्या ठिकाणी पुढील कार्यवाही होते ते देखील आपण बघू. तर ही सध्या एक लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट आम्ही वेळोवेळी सध्या तुमच्यापर्यंत देत जाऊ. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.